घरात काही बाधा, अवघडाई, नकारात्मक ऊर्जा किंवा अशुभता आहे की नाही हे पारंपरिक दृष्टिकोनानुसार ओळखण्यासाठी काही संकेत दिले जातात. त्यापैकी काही असे आहेत. एक. आत्मिक व मानसिक अस्वस्थता. घरात नेहमीच तणाव किंवा भांडणं होतात. घरातल्या सदस्यांना विचित्र स्वप्न पडतात किंवा सतत भीती वाटते. कोणत्याही कारणाशिवाय चिंता आणि चिडचिड वाढते. दोन. आरोग्यविषयक समस्यांमध्ये वाढ. वारंवार आजारी पडणे किंवा काही औषधोपचारांनंतरही बरे न होणे. घरातील एका किंवा अधिक सदस्यांना अचानक त्रास होऊ लागतो. तीन. आर्थिक नुकसान. काम वेळेवर पूर्ण होत नाहीत किंवा सतत अडचणी येतात. पैसा येऊनही तो साठत नाही किंवा अपेक्षित खर्च होत राहतो. चार. घरात नकारात्मक वातावरण. अचानक गारवा किंवा उग्र वास जाणवतो. कुंडल्या, घड्याळ किंवा दिवे यामध्ये सतत बिघाड होणे. घरातले प्राणी, जसे कुत्रे किंवा मांजर, अस्वस्थ दिसतात. पाच. पवित्र गोष्टींवर परिणाम. देवघरातील दिवा सहज विझतो किंवा देवस्थानाभोवती नकारात्मकता जाणवते. घरातील पवित्र वस्तू तुटणे किंवा खराब होणे. उपाय. एक. स्मरण आणि पूजा. घरात दररोज सकाळ संध्याकाळ देवाचा जप, ध्यान किंवा घंटानाद करावा. दोन. गायत्री मंत्र किंवा हनुमान चालिसा. या पवित्र मंत्रांचा पाठ केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. तीन. घर शुद्धीकरण. दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला घरात गूळ, तुपाचा धूप, कापूर आणि गंगाजल शिंपडून घर शुद्ध करावे. चार. प्राण्यांसाठी अन्न. गाईला गवत, पक्ष्यांना धान्य आणि कुत्र्यांना अन्न देणे शुभ मानले जाते. जर हे उपाय करूनही परिस्थितीत सुधारणा होत नसेल, तर योग्य विद्वान ज्योतिषी किंवा वास्तुशास्त्र तज्ज्ञांचा सल्ला घ्या.